नमस्कार, मी डॉक्टर विजयकुमार कस्तुरे, जिल्हा बुलढाणा. माझी कविता त्या तरूच्या सावलीला चल सखे बोलू जरा ही सादर करायच्या अगोदर त्या कवितेच्यासाठीच लिहिलेला जो शेर आहे, कविता माझ्या पत्नीवर आहे, तो शेर मला सादर करावा लागतो. मौसम की हंसी उन बाहों में, सपनों की सुहानी राहों में. मौसम की हंसी उन बाहों में, सपनों की सुहानी राहों में, हंस हंस के सितारों से पूछा क्या राज है उनकी निगाहों में. कवितेला सुरुवात करतो. त्या तरूच्या सावलीला चल सखे बोलू जरा, त्या तरूच्या सावलीला चल सखे बोलू जरा. तू न मी आपुल्या मनाची, तू न मी आपुल्या मनाची दालने खोलू जरा, त्या तरूच्या सावलीला चल सखे बोलू जरा. कालचा तो क्षण दिवाना भेटलो जेव्हा तुला, कालचा तो क्षण दिवाना भेटलो जेव्हा तुला, हात हाती घेतला अन राहिलो ना मी मला, राहिलो ना मी मला. क्षण असे गुंफून वाटा वादळी चालू जरा, तू न मी आपुल्या मनाची, तू न मी आपुल्या मनाची दालने खोलू जरा, त्या तरूच्या सावलीला चल सखे बोलू जरा. नैन घारे बावरे अन त्यातही जादूगिरी, नैन घारे बावरे अन त्यातही जादूगिरी, धुंद सानिध्यात भासे पौर्णिमा कोजागिरी, पौर्णिमा कोजागिरी.
चांदणे वेचीत फेरी, चांदणे वेचीत फेरी, भोवती घालू जरा. तू न मी आपुल्या मनाची, तू न मी आपुल्या मनाची दालने खोलू जरा. त्या तरूच्या सावलीला चल सखे बोलू जरा. ती नदीची धार आणि तो किनारी पार ग, ती नदीची धार आणि तो किनारी पार ग. पाखरांची रान बोली बोल का अंधार ग, बोल का अंधार ग. चांदव्या खाली स्मृतींच्या, चांदव्या खाली स्मृतींच्या अंगणी डोलू जरा. तू न मी आपुल्या मनाची, तू न मी आपुल्या मनाची दालने खोलू जरा. त्या तरूच्या सावलीला चल सखे बोलू जरा. जीवनाचा घाट आणि ही लांबलेली वाट ग, जीवनाचा घाट आणि लांबलेली वाट ग. सोबती तुझी यातरी मलमली पहाट ग, मलमली पहाट ग. चल सुखाला अन दुखाला, चल सुखाला अन दुखाला अंतरी तोलू जरा. तू न मी आपुल्या मनाची, तू न मी आपुल्या मनाची दालने खोलू जरा. त्या तरूच्या सावलीला चल सखे बोलू जरा. अग चल सखे बोलू जरा, अग चल सखे बोलू जरा. नमस्कार.